गेले सात दिवसापासून काँग्रेस पक्षाच्या वतीने अत्यंत महत्त्वाचे मुद्दे घेत आपल्या काँग्रेस पक्षाचे नेते मिरा मोहीयोद्दीन साहेब यांनी उपोषणाला बसले होते आणि आपल्या सर्वांचा पाठिंबा आणि महत्त्वाची भूमिका होती की ही मागण्या पूर्ण झाली पाहिजेत. आज त्या मागण्या पूर्ण होण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलेले आहे. एक शहराध्यक्ष म्हणून काँग्रेसचे नेते म्हणून आपण काय सांगाल?
आज गेल्या सात दिवसापासून आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू मिरा मोहीयोद्दीन साहेब या ठिकाणी अन्नाचं कण न खाता शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत की आज माननीय सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत आणि त्यांनी सर्वांना या ठिकाणी मिटिंग घेण्यात आलेले आहे. अनुप पाटील जे उपजिल्हाधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, कार्यकारी अभियंता असतील, एम एस सी बीचे आणि मुख्याधिकारी मॅडम असतील, या ठिकाणी सर्वांना बोलून मिरा मोहीयोद्दीन साहेबांच्या आणि सर्व शेतकऱ्यांचे जो प्रश्न होते ते सर्व या ठिकाणी निवारण करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी पत्र दिलेलं आहे. आणि सन्माननीय खासदार साहेब सा- सांगितलेलं आहे की लवकरात लवकर जर पूर्ण निर्णय न झाले तर आमच्यासोबत त्यांनी आणखी ज या याच्यापेक्षा स- सर्वात समोर राहून खासदार साहेब स्वतः समोर राहून जनआंदोलन करण्यात येणार आहे असं साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी कबूल दिलेलं आहे.
शहरातील करते म्हणून या ठिकाणी उपोषणाला बसला होता. अनेक संघटनाचं आणि अनेक नेत्यांचं सुद्धा तुम्हाला पाठिंबा मिळालेला होता आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मोगलाजी यांना शिक्षक यांच्या माध्यमातून हे पाठबळ मिळालं.
बरोबर आहे.
सर्व कार्यकर्त्यांनी तुम्हाला पाठबळ दिलेलं आहे. आज हा उपोषण खरं तर विजयी झाला असं म्हणता येईल का या उपोषणाच्या समारोप?
ये उपोषण जो है मेरा था, मेरा हम जो पिछले तीस तारीख को जन जन आक्रोश जो मोर्चा निकाले, देगलूर तालुके के पूरे जितने भी शेतकरी है, शेत मजदूर है और देगलूर शहर के लोगों को लेकर, क्यों तो जो यहाँ पर जो ढकपुटी हुई थी, ढकपुटी में जो नुकसान हुआ, तो हमारा कांग्रेस पार्टी का एक ही बोलना था कि भाई शेतकरियों को, शेत मजदूरों को इसका मुआवजा मिलना चाहिए, इसलिए हमारा आंदोलन निकाले. उसके बाद हम आगे यहाँ उपोषण को बैठे. आज मेरा जो है ना यहाँ पे सातवां दिन है उपोषण का. आज हमारे सम्माननीय खासदार बंडू पटेल आए यहाँ पे. आने के बाद जो है ना उन्होंने मेरा उपोषण उठाया यहाँ पे. उसके बाद तहसील ऑफिस के लोग आए, कलेक्टर साहब आए और नगर पालिका के सी ओ मैडम थे और आपके करंट ऑफिस के जय साहब थे, सभी थे. और सबसे बड़ा इसमें ये है कि ये जन आक्रोश मोर्चा निकालने में, करने में सबसे बड़ा हाथ हमारे मोगलाजी अण्णा शेषटवार का साहब का साथ में है और उन्हों के उन्हीं के साथ में रह के ये पूरा हमारा ये आंदोलन सक्सेस हुआ.
तुम्ही म्हणाला होतात की जनतेचे प्रश्न हे जनतेसमोरच फैसला झाला पाहिजे, ते आता झाला असं वाटतं?
अभी जिस तरीके से अभी मैं जितने भी यहाँ पे अधिकारियों को बुलाए थे हम, जिस तरीके से लाइट ऑफिस के अधिकारी हो तो, नगर पालिका के अधिकारी हो तो, तहसील के अधिकारी हो तो, या कलेक्टर साहब हो तो, वो सब आके तुम्हारे सामने की बात है. मेरा जो मेरी जो बात थी जनता की थी, मैं जनता के सामने रखा, जनता जनता जो है ना वो बात को मान ली, मेरा उपोषण में खत्म कर दिया.
स्थानिक लेवलच्या ज्या काही पूर्ण मागण्या आहेत ते नक्कीच पूर्ण करतील, कारण आम्हाला विश्वास आहे या भागाचे उपजिल्हाधिकारी आदरणीय अनु पाटील यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. कारण ते आज या ठिकाणी उपोषण करताना येऊन त्यांनी बोलल्यानंतर एक सकारात्मक त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि सर्व जे काही विभागाचे पदाधिकारी अधिकारी आहेत त्यांना या ठिकाणी बोलून आमच्या स्थानिक लेवलच्या पूर्ण मागण्या होतील आणि शासन लेवलच्या ज्या काही मागण्या आहेत ते त्या ठिकाणी ते पाठपुरावा करतील, हे आम्हाला पूर्ण करते.
नक्कीच होणार. जर नाही झालं तर आमचं हे उपोषण परत पुढे चालू राहणार आणि काय ते चिघळणार पण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे धृतराष्ट्राचं सोन घेतलेलं, आंधळ्याचं सोन घेतलेलं हे मुख्यमंत्री आज शेतकऱ्यांना काहीतरी द्यायची वेळ आली त्यावेळेस बाळासाहेब म्हणून दोन दिवस झाले होते, ते हे झाले होते, अशा नेत्यांना गुंतवून वेगवेगळे भांडणं लावायचं. या नितेश राणाला काही काम नाही, नेत्या नेत्यात भांडणं लावायचं, त्यांच्याकडे जायचं, त्यांना उपोषण सोडायचं. जाती हेतू पुरस्कार शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्यासाठी हे राज्यामध्ये भांडणं लावून शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहे. या सरकारला शेतकऱ्यांनी कधी माफ करू. शेतकऱ्यांनी आंदोलन करताना सर्वांनी विचार करा, हे सरकार शेतकऱ्याचं नाही आहे.